आणि आता मोठो ट्रॅप उचलतात. अरे बाबा माझ्या, भरपूरच होत मासे. हे बघा किती मासे भेटले ते बघा.
साये मासे बघा बघा.
साये मासे व्हाळातले बघा.
रात्री होई त्याचा मारा.
हे बघा चौथी कुर्ली भेटली हा, दाखवा जरा. वा, मीडियम साईज. आता हे सगळे भेटतले ते आपल्याक मीडियम साईजचे भेट भेटतले कुर्ले. अजून आपल्याक वर तागत जावचा, वर तागत किती भेटतात ते बघूया. नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण इलव ते म्हणजे आपल्या काजरडच्या व्हाळात इलव आणि आज मी तुमका दाखवतले ते म्हणजे साये मासे, म्हणजे व्हाळातले मासे कसे पकडले जातात आपण ट्रॅपद्वारे, ते आज मी तुमका दाखवतले. आणि मीडियम साईजचे आपण आज कुर्ले पण धरतलो, ती आज सगळी धमाल तुमका बघूक गावतली हा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता मी यो ट्रॅप लावतोय, भरपूर मासे आहेत, हेच लावतो.
जरा तोंड वर कर.
नाही असं बरोबर आहे. एक ट्रॅप लावलोय मस्तपैकी आणि किती मासे जोडले आहेत ते बघा. अजून हय एक लावतो ट्रॅप. मित्रांनो हे बघा आपलो ट्रॅप हा साधो बॉटलेचो केलेलो आणि आता मी याच्यात पीठ टाकतोय. आता ह्यो आपलो दुसरो ट्रॅप हा. आपण इल्या इल्या डायरेक्ट सुरुवात केलो, कारण आपल्याक अजून कुर्ले पण धरूचे आहेत मीडियम साईजचे.
आता ह्यो लावूया. चला, अजून आपल्याकडे दोन ट्रॅप होत, एकूण चार ट्रॅप आपण आणलो. ह्यो पण हयच लावूया कारण हय मासे भरपूर होत. आपले दोन ट्रॅप लावून झाले होते बघा, हय एक आणि थंय ताका भरपूरच मासे इले होत ते बघा. चला आता आपण पुढचे ट्रॅप लावूक जाऊया. तर मित्रांनो ह्या बघू शकतास इकडे आता पाणी तुंबवलेला सगळा सरकारी यंत्रणेन. हा बघा, हे आता आमका माहिती नव्हता, आता मी खाली इलो ना तेव्हा समजला. त्याच्यामुळे मासे आपण जो वरती ट्रॅप लावलो तकडेच पकडतलो. आणि इकडे अंघोळीसाठी पाणी बघा कसला भारी झाला आता, एक नंबर. आणि ना ह्याच्यात आता मासे ना मोठे होते एकदम, भरपूर होत मासे ह्याच्यात. हा ते बघा, आमका हयसून दिसतं, तुमका कॅमेऱ्यात दिसायचे नाही. आता काय झाला, हय पाणी तुंबवल्यामुळे ना, हो बघा एक मासो होतो गेलो तुंबवल्यामुळे आता आपल्या हय मासे पकडू गावाचे ना मासे किंवा कुर्ले, कारण आपण आज कुर्ले धरतलो ते हातान धरतलो, ट्रॅप आणूक नाही आज आपण. त्या ह्याच्यात अंघोळीसाठी येऊ कया, किती पाणी मस्त आता बघा आता तुंबवल्यामुळे. आणि व्हावता अजून पाणी, एवढ्यात पाणी आटाचा नाही आता तुंबवल्यामुळे. तर मित्रांनो आता तुमका मी दाखवले वरती दोन लावलो ट्रॅप आणि आता हय लावूया दोन ट्रॅप. आता हय पण मासे सुरुवात झाली आहे. हय मासे नाहीत, हय लावतो हय लावतो यो. तर मित्रांनो ह्यो शेवटचो हा ट्रॅप आपलो. आपले चारव ट्रॅप लावून झालेले असत. आता आपण कुर्ले धरूक चालू करूया. मित्रांनो ट्रॅप लावून झाले होत आणि आता पप्पा बघा धोंडे परततात कुर्लेसाठी. आमका माहिती नाही होता या तुंबवलेला आता, कारण त्याच्यानंतर आम्ही परत येतलो, कारण आता ह्याच्यात ना भरपूर कुर्ली भेटतली या तुंबवल्यामुळे.
चला आता हळूहळू वरती जाऊया. ती बॉटल ती बघा माशांनी उभी केल्यानी ती आता परत लावू गई. तर मित्रांनो आता बघूया आपल्या किती कुर्ले भेटतात ते. मासे तर भेटतलेच आहेत भरपूर. आणि याच्यात आता खदूळ त्याला पाणी, वरती पाणी कमी हा, वरच्या पाण्यात भेटतले आहेत. दोन दोंडे परतून झाले आहेत, पण त्याच्यात आपल्या काय कुर्ली भेटली नाही हा. आणि अजून पुढे भरपूर हा व्हाळ. पाणी जर तुंबवल्याने नसताना तर खाली भरपूर कुर्ले भेटणार होते धोंडे परतून. आम्ही गेल्या वर्षी इल्लेलो. एकदम हळू बघूची लागता. तर मित्रांनो ह्याच्यात एका बारकी कुर्ली आणि आता एक भेटल्या, एकदमच लहान होते ते सोडून देऊ गयत. खाली एक होती ती गेली. आणि हे जे धोंडे आहेत ना ते परतलेले आहेत, त्याच्यामुळे कुर्ले गावनच नाहीत. आज आपल्या कुर्ल्यासाठी इलेलो खास आणि माशासाठी, पण आज आपल्या मासे भरपूर भेटलेले आहेत, कुर्ले नाही. कुर्ल्यासाठी आपण खास येतलो परत ट्रॅप घेऊन, ते आम्ही तुमका नक्कीच दाखवतले कुर्ले भरपूर. मित्रांनो आम्ही खालसून वर इलो, तुमका जास्त व्हिडिओ बघूक भेटलो नसतलो कारण कुर्ले नाही भेटले. बारके दोन भेटले ते सोडून देतलो आम्ही. एक सोडले नाही बापान त्याच्यातली, आणि एक जरा मीडियम साईजची होती ती ठेवले नाही. पहिली भेटलेली तर आम्ही व्हिडिओ चालू नाही केलेला आहे. आता बघूया भेटले तर दाखवते, नाही तर आपल्या मासे बघूक भेटतलेत आज भरपूर. हळूहळू चालायचं लागतं कारण शेवाळी हा.
बापू, ह्या पायाक ना पहिले असे खालतून उचलू घळाघळा कुर्ले घे.
हा हा हम्म हे ह्याच्या खाली
हा, ह्या पायाखाली
पप्पा सांगतात ह्या पाय ना त्याला असं उचलला ना काय कुर्ले यायचे. हा बघा किती जुना म्हणजे हा पाय. ही बघा तिसरी कुर्ली गावली हा, दाखवा. हा ही मस्त, जरा पुढे या ना.
माझी आहे.
मादी आहे, मादी. मादी म्हणजे यू असता यू, आणि नर म्हणजे व्ही. वा. तर आता आपण पुढे पण बघूया भेटलेत कुर्ले. जरा खाली भेटले नाही कारण ते परतलेले होते धोंडे.
रात्री होई का?
हे बघा चौथी कुर्ली भेटली हा, दाखवा जरा.
नवरा
वा मीडियम साईज. आता हे सगळे भेटलेले ते आपल्या मीडियम साईजचे भेट भेटलेले आहेत कुर्ले. अजून आपल्या वर तागत जाऊचा, वर तागत किती भेटतात ते बघूया.
ही बघा, ही बघा, ही बघा,
खडे येले
हयचेरच इली पाचवी कुर्ली.
सगळे धोंड्यात जायचं बघ.
नाही तर धोंड्याच्या खाली जा, उचला तो धोंडो ह्याच्यातच जा.
ही बघ तकडे राहिले.
तकडे गेली. ही बघा, ही बघा कुर्ली चावली.
धर एका धर आधी.
ती बघा चावली कुर्ली. मित्रांनो आपल्या पाच कुर्ले भेटले आहेत, त्याच्यातले तीन मीडियम साईजचे आहेत चांगले आणि दोन छोटे. आणि तकडे आपले ट्रॅपकडे इलो आम्ही आणि भरपूर मासे आहेत ट्रॅपमध्ये. मी तुमका आता दाखवतलोय. असे मासे तुम्ही बघितलासच नसतले, इतके भरपूर आहेत मासे. अजून हे हयले एक दोन धोंडे परततलो आणि मग ते ट्रॅप काढतलो आणि मग खाली जातलो, खालचे ट्रॅप काढू. तर मित्रांनो कुर्ले पकडून झाले आहेत, आपल्याक पाच कुर्ले भेटले. आणि हे बघा पहिल्या दुसऱ्या ट्रॅपमध्ये भेटलो आणि पहिलं थया. हे बघा भरपूर आहेत मासे.
हम्म.
ते बघा उडावले. हय ठेवा, हय ठेवा, खाली ठेवा. आणि आता मोठो ट्रॅप उचलतात. अरे बाबा माझ्या, भरपूरच आहेत मासे.
हे बघा
हे बघा किती मासे भेटले आहेत ते बघा, साये मासे व्हाळातले बघा.
काय मासे बघा बघा.
तर मित्रांनो ते आता मासे पिशवीत वतव, भरपूरच आहेत. आणि तो पण ट्रॅप
अशी वतलेली दाखव असे.
हा वता, हा वता. हे बघा साये मासे व्हाळातले. हे बघा एक हरवलं. दोन ट्रॅप थंय त्याच्यात पण गेले, दाखवते मी तुमका त्याच्यातले पण काढून. हा हा ह्याच्यात कमी होत पण सगळे मोठे होत मासे.
इकडे आण, इकडे आण. वर वर पळत.
हे बघा सगळे दांडकय होत, खवळे ह्याच्यात नाही होत, दांडकय होत. हे बघा ह्याच्यात पण मोठे होत. मित्रांनो हे बघा आपल्याक भरपूर मासे भेटलेले होत आणि कुर्ले सुद्धा भेटले, पण ते कमी भेटले. हे बघा. तर मित्रांनो आज तुमका मी दाखवले ते म्हणजे मासे आणि कुर्ले. तर ह्यो आजचो माझा छोटूसो व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.